अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. सलग 45 दिवस तुम्हाला दररोज या एका झाडाच्या मुळाला तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. या झाडाला जर सलग 45 दिवस तुम्ही दूध, कच्चं दूध अर्पण केलं तर तुमच्या घरातील गरिबी कमी व्हायला लागेल. कितीही आर्थिक चणचण असेल किंवा कितीही कर्जाचा डोंगर तुमच्या डोक्यावर साठलेला असेल तर हे कर्ज कुठेतरी कमी कमी होत जाईल. घरात न येणारा पैसा होता किंवा अडलेला तुमचा पैसा असेल, तुमचा हक्काचा पैसा कुठेतरी थांबलेला असेल, कुणीतरी उधार उसना घेतलेला असेल तर या 45 दिवसांच्या तुमचा हक्काचा, तुमचा स्वतःचा पैसा तुमच्याकडे पुन्हा परत येईल. बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी असा तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी कुठेतरी कमी होत जाईल, दारिद्र्याचा नाश होईल आणि आर्थिक धनासंदर्भातील, पैशांसंदर्भातील ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांच्याही घरातून गरिबी हटत नाहीये, दारिद्र्य संपत नाहीये, पैशांचे मार्ग खुले होत नाहीये, तर त्या प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा. आता तुमच्या इच्छा पूर्ण होतील, पण त्या इच्छा फक्त धनासंदर्भातील असल्या पाहिजेत, पैशासंदर्भातील असल्या पाहिजेत, तुमचं काही घेणं देणं जे काही असेल ते असलं पाहिजे, किंवा मग जर तुमच्या आयुष्यात खूप कर्ज साठलेलं असेल तर त्या कर्जासंदर्भात असल्या पाहिजे. बाकी कुठल्याही इच्छांसाठी हा उपाय करू नका. फक्त पैशांच्या आर्थिक लक्ष्मी प्राप्तींच्या ज्या काही गोष्टी असतात त्यासाठीच तुम्हाला हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. आता याच्यासाठी आपल्याला 45 दिवस दररोज ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त, आता ब्रह्ममुहूर्तच त्याला म्हटलं जातं कारण तो सात्विक काळ असतो, साक्षात देवांच्या भ्रमंतीचा काळ असतो. ब्रह्ममुहूर्ताची जी शुभ किंवा योग्य जी वेळ असते ती कुठली, तर बघा 4 म्हणजे 4, 4:30 ते 5:30 हा उत्तम योग मानला जातो. या वेळात तुम्ही कधीही माता लक्ष्मीची आर्थिक प्राप्तीची किंवा धनप्राप्तीची जर सेवा केली तर या काळातील सेवा ही शीघ्र फलदायी असते. आता हा उपाय कुठल्या दिवसापासून सुरू करायचा, तर शक्यतो गुरुवारपासून सुरू करा. कुठल्याही गुरुवारपासून 45 दिवस. आता महिलांचे मध्ये मासिक धर्म येऊ शकतात, ते 4-5 दिवस आपण जेवढे दिवस पाळतो तेवढे दिवस पाळायचं. 4-5 दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर केसावरून पाणी घ्यायचं, स्वच्छ केस वगैरे धुवायचे आणि त्याच्यानंतर तेवढे दिवस सोडून पुढचे दिवस कंटिन्यू करून कंटिन्यू 45 दिवस पुन्हा पूर्ण करायचे. ठीक आहे. आता बघा आपल्याला काय करायचंय, याच्यासाठी लागणारं जे झाड आहे किंवा जो वृक्ष आपल्याला हवा आहे तो म्हणजे केळीचं झाड.
ज्यांच्या अवतीभोवती केळीचं झाड असेल, आपल्या अंगणात असेल, शेजारी असेल तर तुम्ही तिथे जाऊन हा उपाय करू शकतात. समजा ब्रह्ममुहूर्तावरती तिथं जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल, ताई मी सोसायटीत राहते आणि इतक्या पहाटी बाहेर जायची भीती पण वाटते आणि घरातले नाही अलाउड करणार, अशा वेळेस काय करा, आता प्रत्येकाच्या घरात बाल्कनी, सोसायटीत राहत असेल त्यांच्याकडे एखादी बाल्कनी नक्कीच असेल, खेड्यात राहणाऱ्यांच्या आजूबाजूला थोडीफार जागा तरी नक्कीच असेल, तर एक छोटंसं केळीचं रोप घेऊन या. नर्सरीतही भेटेल, कुणाच्या आजूबाजूला केळीचं झाड असेल तर तिथून छोटंसं हे रोप खोदून आणा आणि हे केळीचं झाड एखाद्या कुंडीमध्ये किंवा जागा असेल तर घराच्या आजूबाजूला लावून द्या. ठीक आहे, छोटंसं असेल, मोठं असेल, कितीही मोठं असेल तरीही त्या वृक्षाखाली आपल्याला हा म्हणजे उपाय करता येणं शक्य आहे. खूपच मोठं पाहिजे किंवा वर्षानुवर्षांपासून असेल तेच वृक्ष पाहिजे असं काहीच नाही, फक्त केळीचं झाड असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे आजूबाजूला कुठेही केळीचं झाड नाहीये, पुन्हा एकदा सांगते, त्यांनी छोटंसं एक रोप घेऊन या, कुंडीमध्ये लावा आणि सलग 45 दिवस याच रोपाची पूजा करा. आता आपल्याला काय करायचे, ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करणार आहात म्हणजे शक्यतो गुरुवारचा दिवस, पहाटे लवकर उठायचे, 4:30 ते 5:30च्या दरम्यान तुम्हाला उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर कणकेचा एक दिवा घ्यायचा आहे, छोटासाच अगदी बनवून घ्या, त्याला 4 मुख असली पाहिजेत म्हणजे चौमुखी. कणकेचा एक चौमुखी दिवा बनवायचा आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू एक फूल हे सगळं घ्यायचं. याची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवायची म्हणजे सकाळी तुम्हाला सोपं जाईल. त्यासोबत तुम्हाला लागणारी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे नागवेलीचं पान, ज्याला विड्याचं पान असं म्हणतो, ज्याला खाऊचं पान असंही आपण म्हणतो. आता काय करायचं, सकाळी उठल्यानंतर सगळं काय आपलं जे काही असतं नित्यक्रम ते आवरलं की त्याच्यानंतर 5:30 ते 4:30 ते 5:30च्या दरम्यान त्या केळीच्या वृक्षाजवळ एक आसन टाकून बसायचं. तिथे एक स्वच्छ सुंदर जो तुम्ही चौमुखी दिवा बनवलेला आहे ज्यात 4 वाती घालायच्या, चौमुखी 4 दिशांनी 4 वाती घालायच्या, <coughs> त्यात थोडंसं तूप किंवा तेल घालायचं, दिवा प्रज्वलित करायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका पेल्यात, अगदी छोटा असेल मोठा असेल चालेल, त्या पेल्यामध्ये कच्चं दूध घ्यायचं. कुठलंही घ्या, म्हशीचं असेल, गाईचं असेल किंवा पिशवीचं पण असेल तरीही चालेल, फक्त त्यामध्ये कच्चं दूध घ्यायचं आणि हे कच्चं दूध त्या केळीच्या वृक्षाला अर्पण करायचं. अर्पण करत असताना मनात जी इच्छा असेल ती तिथे व्यक्त करायची. त्यानंतर हळदी कुंकू त्या वृक्षाला अर्पण करायचं, बाजूला एक उदबत्ती लावायची, फूल अर्पण करायचं आणि त्याच्यासोबत काय करायचं तर तुम्ही जे तांदूळ घेतलेले आहेत तर ते तांदूळ म्हणजे त्या अक्षदाही त्या वृक्षाला अर्पण करायच्या. इतकं करून झालं की त्याच्यानंतर जे नागवेलीचं आपण पान घेतलेलं आहे, खाऊचं पान, ते नागवेलीचं पान सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं, थोडं सुकून घ्यायचं. रात्रीच तुम्ही धुवून सुकून ठेवलं तरी चालेल. त्याच्यानंतर त्या नागवेलीच्या पानावरती तुम्हाला तुमच्या आयुष्यातील जी इच्छा अपूर्ण असेल, म्हणजे धनासंदर्भातील कर्जमुक्ती असेल, आर्थिक प्राप्ती असेल, काही तुमचं येणं घेणं असेल, जे काही तुमचं असेल तर ते तुम्हाला त्या पानावरती हळदीने लिहायचं आहे. ठीक आहे, एका वाटीत हळद घ्या, त्यात थोडं पाणी टाका, मिक्स करा, बोटाने लिहा. मोरपंखाची काडी असेल किंवा एखादी औदुंबराच्या झाडाची काडी असेल किंवा तुमच्याकडे जर आंबा असेल, आंब्याच्या झाडाची काडी असेल, त्याने तुम्ही लिहिलं तरीही चालेल. त्या नागवेलीच्या पानावरती तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला हळदीने लिहायची आहे. त्यानंतर हे नागवेलीचं जे पान आहे ते तुम्हाला घडी करायचं. आता समजा हे नागवेलीचं पान जस्ट दाखवते, तर त्याची जशी शक्य होईल तशी अशी एक छोटीशी असं दुमडून वगैरे असं त्याची घडी करायची. आणि जे केळीचं वृक्ष म्हणजे ज्या केळीच्या झाडाजवळ तुम्ही हा उपाय करत आहात तिथे थोडीशी माती बाजूला करायची, थोडीशी माती बाजूला करायची आणि त्या मातीमध्ये हे जे नागवेलीचं म्हणजे खाऊचं जे पान आहे ज्यावरती आपण हळदीने इच्छा लिहिलेली आहे, हे पान त्या मातीमध्ये दाबून द्यायचं आणि त्याच्यावरती पुन्हा माती घालायची. आणि जो चौमुखी दिवा लावलेला आहे तो दिवा बरोबर उचलायचा आणि त्या दाबलेल्या पानावरती म्हणजे त्या ठिकाणी ज्या मातीत आपण ते दाबलेलं आहे त्याच्याच वरती हा चौमुखी दिवा लावायचा. तिथे बसून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या केळीच्या वृक्षाला सांगायचं. त्याच्यानंतर त्या वृक्षाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आणि मग त्याच्यानंतर तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही करू शकता. ही क्रिया सलग तुम्हाला ज्या दिवसापासून तुम्ही कराल त्या दिवसापासून तुम्हाला कंटिन्यू 41 दिवस, 41ही दिवस करू शकता, 43 दिवसही करू शकतात किंवा तुम्ही 45 दिवसही करू शकतात. बघा, केळीचं झाड ज्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो. केळीच्या वृक्षाला खरं तर दैवी शक्तीचा सास असतो. केळीच्या झाडावरती कुबेर दैवतांचा वास असतो. ज्यांच्या हातात कुबेर दैवत, ज्यांच्या हातात संपूर्ण पृथ्वीतलावरती जेवढा खजिना आहे, जमीन, जागा, पैसा, संपत्ती, सोनं, नाणं, असं म्हटलं जातं की ह्या सगळ्याचे जे मालक आहेत ते म्हणजे कुबेर दैवत. आर्थिक प्राप्तीसाठी कुबेर दैवतांची सेवा ही अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही सलग गुरुवारपासून 45 दिवस, 41 दिवस या वृक्षाजवळ तुम्ही दिवा लावाल, या वृक्षाजवळ नागवेलीच्या पानाने तुम्ही तुमची इच्छा जी आहे ती फक्त पहिल्या दिवशी नाही तर 45 दिवस दररोज त्या नागवेलीच्या पानावरती तुम्हाला इच्छा लिहायची हळदीने आणि दररोज तुम्हाला ते जे पान आहे ते केळीच्या झाडाजवळ तुम्हाला त्या मातीत दाबायचं आहे. लक्षात ठेवा, याच्यासाठी रोज तुम्हाला सलग एक पान एक पान किंवा आठवड्याभराची पानं आणून ठेवा, फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात, एक आठवडाभर चालतील एवढी पानं, पुढच्या आठवड्यात दुसरी पानं, अशी 45 दिवस दररोज तुम्हाला त्या पानावरती लिहून इच्छा लिहून तुम्हाला ते पान त्याच्यात दाबायचं आहे. दररोज 45 दिवस नव्याने दिवा लावायचा आहे. आज मी कणकेचा दिवा बनवला तोच पुढे चालणार का, तर नाही. आज तो दिवा लावला, दुसऱ्या दिवशी तो दिवा तिथून उचलायचा.
ठीक आहे, तिथून उचलायचा आणि तो गोमाता असेल तिला खाऊ घालायचा किंवा निर्माल्यात टाकून द्यायचा. नवीन दिवा तिथे प्रज्वलित करायचा. बरोबर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती दररोज तुम्हाला 45 दिवस तरी ही सेवा करायची आहे. या सेवेने 45 दिवसांच्या आत चमत्कार घडेल इतकं खात्रीने सांगते, कारण मी पर्सनली बऱ्याच लोकांना ही सेवा सांगितलेली आहे. आर्थिक प्रगती होण्यासाठी, आपल्या आयुष्यातील धनाचे प्रश्न सुटण्यासाठी, आपल्याकडे धन खेचण्यासाठी ही कुबेर दैवतांची अत्यंत अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.